नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पेढ्यासारखे असे हे खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर इथे खोबरं घेतलं आहे, मिल्क पावडर, साखर, तूप आणि दूध लागेल. बस आपल्याला एवढ्याच साहित्यामध्ये छान असे हे लाडू बनवायचे आहेत. तर इथे पॅनमध्ये एक चम्मच साजूक तूप टाकायचं. तूप मेल्ट झालं की यावरती आपण हे जे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे ते टाकून परतून घेणार आहोत आपण. अगदी थोडा वेळ परतायचा आहे, जास्त नाही परतायचं याला. झटपट होतात हे लाडू आणि खायला तेवढे छान लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण हे मस्त असं परतून घेतलं आहे. यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे, साखर, वेलची पूड टाकून पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं असं हे पातळसर होते, तर ते थोडं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आणि थंड करायचं आहे. तर हे मिश्रण आपण थोडा वेळ असं थंड करून घेतलं आहे. आता त्याचे लाडू वळून घेऊ आपण. हव्या त्या आकाराचे लहान मोठे असे लाडू वळायचे. आणि हे मी थोडंसं साईडला खोबरं ठेवलं होतं, त्यामध्ये हे लाडू घोळवून घ्यायचे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि छान पेढ्यासारखे हे लाडू लागतात, कारण आपण यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे. बनवायला सोपे आहेत, नक्की करून बघा. कसे झाले कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच छानशा साध्या सोप्या रेसिपीसह.